माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील महानगरपालिकेच्या एका प्रसूतीगृहातून बुधवारी मध्यरात्री चोरट्याने अवघ्या 14 तासांच्या नवजात मुलीची चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मात्र बालिकेची आई भारती चौधरी यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला आणि आरोपीला पकडण्यात यश आले. ही घटना 23 एप्रिलच्या मध्यरात्री सुमारे 2:30 वाजता सुमारास घडली. संतोष सातपुते असे आरोपीचे नाव असून त्याने दाराशा रुग्णालयात प्रवेश करण्यासाठी आपल्या नातेवाईक ॲडमिट असल्याचे सुरक्षा रक्षकांना सांगून प्रवेश मिळवला. रुग्णालयातील महिला वॉर्डमध्ये भारती चौधरी आपल्या नवजात बालिकेचा उपचार घेत होत्या. त्या झोपलेल्या अवस्थेचा फायदा घेत आरोपी संतोष सातपुते याने मुलगी चोरण्याचा प्रयत्न केला. मात्र बाळाची हालचाल किंवा स्पर्शामुळे भारतीयांची झोपमोड झाली आणि त्यांनी जोरात आरडाओरड सुरू केली. या गोंधळात रुग्णालयातील अन्य रुग्ण कर्मचारी आणि सुरक्षा रक्षक धावून आले व त्यांनी संतोष सातपुते याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 303/2 व 62 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे व या घटनेमुळे solapur शहरातील रुग्णालयांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.